बीडच्या शासकीय रुग्णालयाने घेतला अखेर मोकळा श्वास. बीडच्या शासकीय रुग्णालयात संपूर्ण जिल्ह्यातील रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक उपचारासाठी येत असल्यामुळे या रुग्णालयात वाहनांची गर्दी ही डोकेदुखीचा प्रश्न होता. मात्र नव्यानंच रुजू झालेले सी ए माननीय अशोक थोरात यांनी पदभार स्वीकारताच या वाहनांची रवानगी थेट शासकीय रुग्णालयाच्या बाहेर व समोरच्या मैदानात केली आहे. बीडच्या शासकीय रुग्णालयाचा कोंदट चाललेला श्वास मोकळा केला आहे. सी ए अशोक थोरातांनी सक्तीने अगदी रुग्णालयातील शासकीय कर्मचाऱ्यांना देखील त्यांची वाहने रुग्णालयाच्या मुख्य गेटच्या आत लावू देणार नाही असे सक्तीने सांगितले आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील वाहने ही रुग्णालयाच्या बाहेर अथवा समोरच्या मैदानात पार्क करावी लागणार आहे. यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची व रुग्णांच्या नातेवाईकांची मोठी अडचण दूर झाली आहे व रुग्णालय सध्या मोकळा श्वास घेत आहे.